निखिल सदगिरे मित्रांनो, तुम्हाला त्याचं कॉलेज दाखवणार आहे आज. तिथं कशाला घेतलं व का घेतलं ते पण सांगतो. मी आणि शुभम चाललो होतो कॉलेजला. आपलं कॉलेज काही लय लांब नाही मित्रांनो, आपल्या गावाच्या समोरच आहे आपलं कॉलेज. आपल्या कॉलेजच्या सगळ्यात मोठ्या गेटवर ना मित्रांनो दोन चार सिक्युरिटी गार्ड आहे. ते आपल्या गाई बी जर कुठं गेल्या ना सांगित राहते आपल्या ओळखीचे ते. पण त्यांची ड्युटी लय अवघड आहे मित्रांनो, त्यांना फार सगळं सांगायला लागत आहे. आपला गाडी नंबर, गाव, नाव सगळं सांगितल्याशिवाय मध्ये नाही सोडते ते. तिथून मध्ये आलो मित्रांनो. आपलं कॉलेज आहे ना एक दीड किलोमीटरच्या अंतरावर पसरेले नाही का, तिथं पायी पायी चालायचा विषयच येत नाही. मस्त गाडीवर हिंडायचं इकून तिकडं तिकून इकडं. गाडी एवढं लांब पार्क करायला लागते मित्रांनो, इथून पायी पायी जायचं. शुभ्याला म्हणलं चाल इथूनच आता गाडी घेऊनच जाऊ, कुठं पायी पायी हिंडतो. एवढं कॉलेज दाखवलं मित्रांनो, कॉलेज तर ओळखलंच असेल तुम्ही. मी ना प्रवराला ॲडमिशन घेतलं मित्रांनो डी फार्मसीसाठी. सगळ्यात पहिले म्हणलं कॅन्टीन पाहू, आपल्याला कॅन्टीनमध्ये बसायचे. लेक्चरमध्ये बसायपेक्षा जास्त कॅन्टीनमध्ये बसायला लागेल, मग तिथं आलो पहिले. आपला कॅन्टीन एरिया तर लय मोठा आहे मित्रांनो, मस्तपैकी टेन्शन नाही काही, निवांत येऊन बसायचं. आणि जर कॅन्टीनमध्ये येऊ बसून बसून कंटाळा आला तर मस्त झाडाखाली कट्टे बनवले मित्रांनो, मस्त कट्ट्याखाली येऊन बसलं का टेन्शनच नाही दिवसभर कॉलेज सुटस्तोवर. इथं ना मित्रांनो प्रत्येक ठिकाणी जायला चौक्या बनवून ठेवल्या कॉलेजवाल्यांनी. इंजिनिअरिंग का जायला वेगळ्या चौक्या, कॉलेजला जायला वेगळ्या चौक्या, सगळं चौक्यात चौक्या इथं. इथं पहा आपल्या आधी पोरं येऊन बसले, आपण आलो तर विषयच नाही, मग झाड काही सोडतीच नाही. हे आपलं ग्राउंड पहा मित्रांनो, मी तुम्हाला दररोज रेस्ट हाऊसमधून ग्राउंड दाखवतो ना, ते हेच ग्राउंड आहे. इथं लहान पोरांसाठी खेळायला बी मित्रांनो मस्तपैकी निवांत एकदम खेळायचं. कॅन्टीनमध्ये कंटाळा आला तर मग इकडे यायचं खेळायला. हे बघा मित्रांनो, आपल्या काही त्या बाजूला चरत राहते, आपण इकडे ॲडमिशन घेतलंय, टेन्शनच नाही, गाई पाहायच्या, अभ्यास करायचा. कॉलेजवाल्यांनी मस्त सोय करून दिली मित्रांनो बंधाऱ्याची. जर कोणी आंघोळ करून नाही आलं कॉलेजला तर मस्त आंघोळी करायच्या, मग कॉलेजला यायचं. हे बघा हे कॉलेज आपलं मित्रांनो फार्मसीचं. आपण इथे ॲडमिशन कशासाठी घेतलं माहिती आहे का मित्रांनो? कॉलेजचं टायमिंग दहा ते पाच आहे. साडेनऊला आपल्या गाई घेऊन यायच्या, रानात लावून द्यायच्या, दहा वाजता कॉलेजला यायचं. मग परत दोन वाजता ब्रेक राहतो, मग दोन वाजता गाई पाहायच्या, परत पाचला कॉलेज सुटलं का गाई घेऊन घरी जायचं. मस्त कॉलेज होईल आणि गाई पाहून होतील, टेन्शनच नाही काही. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चला.